नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त मेथीचे पराठे बघणार आहे. इथं मेथी मी घेतली, एक एक गड्डी मेथी घेतली आहे. ती छान धुवून घेतलेली आहे. धुवून घेऊन ती थोडी निथळायला ठेवायची आणि चिरायची आहे, चांगली बारीक चिरायची आहे. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. तर इथं आपल्याला बेडगी मिरची पावडर लागेल एक चमचा, धणे पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, ओवा लागेल एक चमचा, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला अर्धा चमचा हळद लागेल, एक चमचा तीळ लागेल. आणि इथं ल लसणात मी ठेचून घेतले, दहा बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेल्या आहेत. इथं आपल्याला लागेल गव्हाचं पीठ. मी आता दाखवण्यापुरतं तुम्हाला मी थोडंसं दाखवते आहे. गव्हाचं पीठ लागेल आपल्याला, डाळीचं पीठ लागेल, तांदळाचं पीठ लागेल, ज्वारीचं पीठ तुमच्याकडं असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण पीठ मळून घेणार आहे. तर इथं मेथी घेऊया बारीक चिरलेली. मेथी चिरून झाली की आपल्याला त्यामध्ये डाळीचं हे सॉरी गव्हाचं पीठ टाकायचं आहे, डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ घालायचं आहे, ओवा घालायचा आहे. छान असं आपल्याला हे चोळून घालायचं, असं क्रश करून. लाल तिखट टाकायचं आहे, हळद घालायची आहे, तीळ घालायचे आहेत, बेडगी मिरची हे सॉरी लाल तिखट, धने पावडर आणि लसूण घालायचं आहे. तुम्ही ह्याच्यात आलं जरी घातलं ठेचून तरी चालेल. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपल्याला ह्यात पीठ लागणार आहे अजून, मी दाखवते तुम्हाला फक्त. पाहू शकताय मी गव्हाचं पीठ घेतले आणि डाळीचं पीठ घेतले आणि आता छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. हे घट्ट सरस मळायचं आहे, सैल मळायचं नाही आहे, नंतर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे थोडंसंच पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे.
अंश असतो, त्यामुळे पाणी तुम्ही कमीच घाला. आता हे पीठ छान मळून घेतलंय आणि पाच मिनिटच मी फक्त रेस्ट करायला ठेवणार आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं. लगेच करायला घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण रेस्ट करायला ठेवू आणि झाकण ठेवणार आहे त्याच्यावर. आपण आता हे झाकून ठेवूया पाच मिनटासाठी आणि लगेच आपल्याला लाटायला घ्यायचं आहे. आता आपली पाच मिनटं झालेली आहे. मी झाकण उघडते. पीठ छान हे झाले बघा. आपण आता हे छान थोडंसं मळून घेऊ आणि आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे. इथे एक गोळा घेतला आहे मी पिठामध्ये हे करून. आता आपण तो छान लाटायचा आहे. काही जास्त पातळ करत बसायचं नाही आहे, थोडासा जाड असला तरी चालेल. आता हे छान लाटून घेणार आहे, लाटून घेणार आहे मी. या पद्धतीने असा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता मी दुसरा पराठा लाटून दाखवते. या पद्धतीने आपला दुसराही पराठा मस्त लाटून झालेला आहे. आता इकडे मी तवा ठेवला आहे तापायला. आता इथं तवा खूप छान तापलेला आहे. आता आपण पराठा घालून घेऊ त्याच्यावर. दोन्ही साईडनी छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहू शकताय पराठा मी आता टाकलेला आहे. आता दुसरी साईड आपल्याला तेल लावूया. दोन्ही साईडनी तेल लावून घेऊ आणि छान भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. तुम्ही इथं पाहू शकताय दोन्ही साईडनी छान भाजून घेतलेला आहे. झालाय आपला पराठा रेडी. आता आपण एका जाळीच्या ह्याच्यावर काढूया. जाळीच्या ह्याच्यावर काढलाय म्हणजे जास्त पाणी आपल्याला घेऊया. इथं दुसरा पराठा घालून घेतलाय, तो पण छान भाजायचा आहे. तेल लावून घेऊया आपण दोन्ही साईडला. छान छान असं तेल लावून घेतलंय. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर जरी वापरलं तरी चालेल. बटर लावलं तर खूपच छान लागेल आपला पराठा. आता हे छान भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. आपला आता दोन्ही साईडला पराठा भाजून झालेला आहे. काढून घेते आता मी तो. पाहू शकताय तुम्ही इथे छान असा पराठा झालेला आहे आपला. आता मी सगळे प पराठे असे करून घेणार आहे. या पद्धतीने आपले मस्त मेथीचे पराठे रेडी झालेले आहेत. पुदिन्याची चटणी आहे, मस्त सर्व केलेला आहे मी. पुदिन्याची चटणीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे यूट्यूबला माझ्या शीतल रेसिपी मराठीला, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर मेथीचे पराठे कसे झाले ते मला तुम्ही सांगा. रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.